दर्यापूर इथं शिवसेना शिंदे गटाकडून प्रदीप मलिये यांची भव्य रॅली. दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापले असून सर्वच पक्षांकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रचार सुरू आहे. अशातच शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रदीप मलिये यांनी दर्यापूर शहरात भव्य रॅली काढत आपली ताकद दाखवून दिली. या रॅलीमध्ये पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रॅली दर्यापूर शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. या दरम्यान उमेदवार प्रदीप मलिये यांनी घरोघरी जाऊन नागरिकांच्या भेटीगाठी घेत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि आगामी काळातील विकासांचा विश्वास दिला. जनतेला संबोधित करताना मलिये म्हणाले, दर्यापूरच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध आहे. आगामी काळात शहरात अनेक विकास कामं आणणार असून विद्यार्थ्यांसाठी सुखसुविधा, युवकांना रोजगारांच्या संधी तसेच बेरोजगारांना काम मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न करणार आहे. युवक आणि महिलांच्या प्रगतीसाठी वेगवेगळ्या योजना राबविणार असून आरोग्य, शिक्षण आणि शहर स्वच्छतेवरही माझा भर राहील. नागरिकांकडून मिळणाऱ्या प्रतिसादांबाबत बोलताना ते पुढे म्हणाले, शहरातील नागरिकांमधून मला भरघोस प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे मला खात्री आहे की माझा विजय निश्चित आहे आणि हा विजय दर्यापूरकरांचा विकासाचा विजय असेल. या रॅलीनं शहरात शिवसेना शिंदे गटाच्या प्रचाराला चांगलीच धार आली असून मलिये यांच्या ताकदीचं प्रदर्शन या प्रचार सभेतून दिसून आले.
नगर परिषद सर्वच पक्ष शक्ती प्रदर्शन करत आपल्या प्रचाराला जोरदार सुरुवात केलेली आहे. आज आपण आलेलो आहोत शिंदे गटाचे प्रदीप दादा मलिये यांच्याकडे आलेलो आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, तुम्ही आज प्रत्येक नगरामध्ये जनतेमध्ये फिरत आहात, त्या जनतेमधून तुम्हाला काय प्रतिसाद मिळत आहे?
जनतेचा प्रतिसाद योग्य दिशेने प्रतिसाद देत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की बा जो जो गोर गरिबामध्ये जात असतो, सदैव त्यांच्या कामासाठी, सेवेसाठी तयार असते, अशाच व्यक्तीला आम्ही मतदान करणार असं लोकांचं ठरलेलं आहे. सर्वप्रथम मी <clears throat> Daryapur शहरामधले जे समस्या आहेत ग्रामीणमध्ये, जसं आता हदवाढ झाली दर्यापूर शहरातली, साईनगर एरिया, पंजाबराव कॉलनी, त्या कॉलनीमध्ये सांडपाणी जात नाही, त्याच्यामध्ये गटार, भुयारी गटार योजना सर्वप्रथम ते राबवणार. त्याच्यानंतर दर्यापूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भव्य दिव्य ते उभारणार. बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले असे सर्व थोर पुरुषांचे पुतळे दर्यापूर शहरामध्ये जागा उपलब्ध करून ते पण पुतळे आम्ही उभारू. व दर्यापूर शहरातले व्यापारी व्यापारी लोक, छोटे छोटे व्यापारी आहेत, त्यांना जागा नाही. बिचारे कुठे टपऱ्या लावून, छोटे छोटे टपऱ्या लावतात बसस्टँड चौकात किंवा अजून काही ठिकाणी, म्हणजे अतिक्रमण म्हणून झालेलं आहे.
त्या लोकांना स्पेशल चांगलं मार्केट बांधून त्या लोकांना चांगलं सुटसुटीत सुंदर शहर दर्यापूर कसं दिसणार, त्या माध्यमातून त्या दुकानाची त्यांना विल्हेवाट लावू तिथं.
जे दर्यापूरमध्ये युवकांचा जो बेरोजगारीचा सध्या प्रश्न सुरू आहे, अनेक वेल एज्युकेटेड जे विद्यार्थी आपल्या या दर्यापूरमध्ये आहेत, त्या विद्यार्थ्यांकरिता आपण काय कराल?
सर्वप्रथम त्या लोकांना मी रोजगार कसा उपलब्ध होणार, जसा अभ्यासिका त्या लोकांना, जसा काही विद्यार्थी आहेत MPSCच्या माध्यमातून जातात, तर त्या लोकांना पण मुलं मुली समजा अभ्यासिका, त्यांच्यासाठी अभ्यासिका करू व अजून काही विविध उपक्रम असेल तर त्यांच्यासाठी आम्ही राबवणार युवकांसाठी.
धन्यवाद. अशातच शिंदे गटाचे प्रदीप मलिये हे आज आपल्यासोबत आलेले होते. अनेक विकास कामे आम्ही या दर्यापूरमध्ये खेचून आणू करू, युवकांचे सुद्धा बेरोजगारीचे प्रश्न दूर करू, हे त्यांनी आता आपल्याला सांगितलेलं आहे. मी शुभम घाटे, महासमाचार करिता दर्यापूर.